आज आपण बघणार आहोत किंवा बनवणार आहोत मस्त असं आतपर्यंत व्यवस्थित असं तळले गेलेले कुरकुरीत असे साबुदाणा वडे बघणार आहोत. त्यामध्ये मी काही टिप्स सांगणार आहेत, तर चला पाहूया कुरकुरीत साबूदाणा वडे कसे तयार करायचे ते पाहूया. तर इथं सर्वात प्रथम मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे. चला शेंगदाणे तर भाजून झालेत. इथे मी एक वाटी असं रात्रभर भिजून घेतलेला शाबू आहे. एक वाटीचा भिजून तो डबल होतो. नंतर इथे मी काही बटाटे किंवा उकडून घेतले आहेत किंवा शिजून घेतले आहेत. तर चला इथं आपण तोपर्यंत शाबू जो भिजला आहे त्यामध्ये मी जे शेंगदाणे जे थंड झाले ते मिक्सरमधून बारीक असं जाडसर शेंगदाण्याचं कूट केलं आहे. खूप बारीक असं कूट वापरायचं नाही, जाडसर वापरा, म्हणजे जे साबुदाणा वडे ते मस्त असं खायला टेस्ट खूप छान येते जाडसर असं शेंगदाण्याने. त्यानंतर मी हे मिरची पेस्ट टाकली किंवा जे हिरव्या मिरच्या आहेत त्या कुटून आपल्याला असं त्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. त्यानंतर इथं संड मीठ टाकून घेतले, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आता जे बटाटे शिजून घेतले ते तुम्ही हाताने सुद्धा स्मॅश करू शकता, पण मी अशा प्रकारे खिसून घेणार आहे की जे बटाट्याची जाडसर अशी करून राहणार नाहीत. त्यामुळे साबुदाणा वडे मस्त आतपर्यंत क्रिस्पी किंवा कुरकुरीत असे तयार होतात. तर चला हे स्मॅश केलेलं किंवा खिसून घेतलेलं बटाटा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर हे तुम्हाला जर बटाटे मिक्स केल्यानंतर बी शाबू जर कोरडा वाटत असेल तर थोडा पाण्याचा हात लावा, पाणी टाकायचं नाही, फक्त पाण्यात हात बुडून घ्यायचा, त्यांनी सुद्धा साबुदाणा वडे वळले जातात किंवा व्यवस्थित असे तयार होतात. तर चला इथे आपल्याला मस्त असं साबुदाणा वडे तयार करूया. इथे मी थोडासा तुपाचा हात घेतला आहे, तुम्ही तेलाचा हात घेतला तरी चालेल. तर चला आपण हे साबुदाणा वडे तयार करू. खूप असं आपल्याला मिश्रण घ्यायचं नाही साबुदाणा वड्याचे, एकदम थोडं असं मिश्रण घ्यायचं तरी मस्त असं तेलात ते फुलले जातात आणि मग तेव्हाच साबुदाणा वडे आपले मस्त असे क्रिस्पी तयार होतात, आतपर्यंत मस्त असे कुरकुरीत तयार होतात. तर चला आपण हे सर्व हे जे आता साबुदाणा वडे तयार करून घेऊया. तर एवढ्या एक वाटीच्या साबुदाणा वडेमध्ये माझे 18 ते 19 असे साबुदाणा वडे तयार होतात. तर तेल आपल्याला व्यवस्थित असं कडकडीत गरम करून घ्यायचंय. नंतर मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे साबुदाणा वडे मस्त असे तळून घ्यायचे. स्लो गॅसवर तळू नका, नाहीतर काय होतं साबुदाणा वडे तेल खूप असं तेलकट असे तयार होतात. त्यामुळे आपल्या मीडियम टू हाय फ्लेमवरच हे साबुदाणा वडे मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर बघा किती मस्त असं फुलले जातात, डबल अशी साईज झाली आहे जी फुलून. तर चला अशा प्रकारे आपण हे साबुदाणा वडे मस्त असे तळून घेऊया.
तर बघा इथे मस्त असे आपले साबुदाणा वडे तयार झालेत. चला मी दाखवते किती असं कुरकुरीत असे क्रिस्पी साबुदाणा वडे आपले तयार झालेत. तर ही मी दह्यासोबत अशी सर्व केली आहे. तर तुम्हाला जर उपवासाची चटणी पाहिजे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याचीसुद्धा मग व्हिडिओ टाकला आहे. तर बघा मस्त असे आपले कुरकुरीत असे साबुदाणा वडे तयार झालेत. Thank you, bye bye.